होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्या पर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्या पर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात धर्म भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना भेब लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद.
लाडक्या बहिणीचा
शपथविधी नेमका कधी होणार आहे या संदर्भात काय ठरलेलं आहे?
आज मी सकाळी उठून आम्ही तिघं चौघही इथं डायरेक्ट आलो. त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर. आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत. मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू. आपण मध्ये जे बातम्या देत होत्या 27 तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी राष्ट्रवादी, असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले, त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली, कोण आमदार 288 मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेली नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील, मी असतील, देवेंद्र असतील, आमचे सगळे महायुती असेल, आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. विरोधी पक्षाचं नाही मिळत. मी एकंदरीत आपण एका सभागृहात चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना, कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील, आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे मनापासून हे करू, प्रयत्न त्या ठिकाणी करू. आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण IAS IPS सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. 5 वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकारला 4.5 वर्ष केंद्रात ते काम करणार आहे. त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं, प्रगतीकडं, कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील, ही जी काही आपली परंपरा आहे, एक नंबर ठेवायची ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे.
दादा, ज्या
असं कसं नाही म्हणता तुम्ही?
दादा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना पत्त्यावर पडली असं महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढलाय.
हो का, लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे मनापासून आभार.
संख्याबळ आणि समीकरण पाहता अजितदादांना सीएम पदाची संधी मिळणार नाही असं रोहित पवार रोहित पवार.
तुला सकाळपासून
नाही नाही
इतरांनी काय म्हणावं, प्रत्येकाने आपलं आपलं खाली काय आहे ते बघा ना. आमचं कशाला काळजी करता? आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार, आमचं महाविकास महायुती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण, कार्यकर्ते खंबीर आहेत.
त्याला जोडून आम्हाला किमान 2 वर्ष तरी मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असं अपेक्षा आहे.
दादा, मिळू दादा,
कुणाला?
जनतेला.
ते आमचं आम्ही ठरवू.
मंत्रिमंडळाचा काही फॉर्म्युला ठरलेला आहे?
दादा, दादा, दादा.
जुन्या मंत्र्यांना कंटिन्यू करणार आहात? आलेले आणि निवडून आलेले जे सगळे नेते आहेत, ते आमदार असेल, त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे तो ठेवला नाही असं कालच्या प्रेसमध्ये शरद पवारांनी म्हटलेलं आहे.
नाही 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 नाही, तुम्ही कसं बघता?
काय याच्याकडे बघता?
आम्ही आलोय ना, आम्ही ठेवलंय ना, आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीचे तिथं असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर. आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नाव ठेवणार आहे तुम्हाला माहित नाही. आपल्याला एक माहिती का, 78ला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता? चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता? तुम्ही का पोहोचता आता? सगळं सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत. आम्ही केलं की ते चुकीचं. आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचारांनी चाललेलो आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आहे, आम्ही सांगतोय ना.
दादा, सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून?
हो आहे.
Yes.
मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का? जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं जाणार आहे?
नाही, ते आमचं आम्ही ठरवू, त्याचा फॉर्म्युला वगैरे नाही. आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवू. भाजपनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला आहे.
अरे बाबा, 29 असल्याशिवाय
नाही, मिळणार नाही, पण राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या महाविकास आघाडी
दादा, जरा जरा मोठं मन दाखवून तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
मोठं मन दाखवून
हे आमचं मन आता फार मोठं मन, मोठं मन. तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं की केंद्रामध्ये एक 54च्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का?